Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रेड स्वस्तिक सोसायटीचा बारा जानेवारीला चोवीसाव्या वर्धापन दिन सोहळा संपन्न. प्रसिद्ध सिने कलावंत सयाजी शिंदे सह अनेक मान्यवरांची उपस्थितीत संपन्न. स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीचे मांगल्याचे पवित्र प्रतीक घेऊन दोन हजार एक वर्षी रेड स्वस्तिक सोसायटीची स्थापना करण्यात आली आहे. सदर संस्था पौरात्य संस्कृतीचे प्रतिनिधित्व करते. गेल्या चोवीस वर्षांपासून मानवतावादी आरोग्य सेवेत कार्यरत असून आतापर्यंत सुमारे पंच्याण्णव लक्ष गरजवंतांना आरोग्य सेवा मिळवून देणाऱ्या या रेड स्वस्तिक सोसायटीचा चोवीसावा वर्धापन दिनानिमित्त नागपुरातील अर्जुना सेलिब्रेशन सभागृह, व्यंकटेश नगर, खामला, नागपूर येथे रविवारी जानेवारी बाराला आयोजित करण्यात आला होता. यात प्रसिद्ध सिने अभिनेते सयाजी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थितीत साजरा करण्यात आला. जानेवारी बारा स्वामी विवेकानंद आणि राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांच्या जयंती दिनी तसेच राष्ट्रीय युवक दिनानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
ब्रँचेस म्हटल्या तर आता भारतभर आहेत, भारताबाहेरही दोन तीन होत्या, पण त्यातल्या काही आता कमी जास्त झाल्या, पण तरीसुद्धा मॉरिशस असू दे, भूतान असू दे, अशा बऱ्याच ब्रँचेस आम्ही तयार करू शकलो आणि आजपर्यंत खूप चांगल्या पद्धतीनं एक मोठं आरोग्य अभियान आम्हाला चालवता आलेलं आहे याच्याद्वारे.
अ, सर, आजकाल जे युवा आहे त्यांना अ, प्रशिक्षणासाठी जो त्रास होतोय, तो हा त्रास दूर करण्यासाठी ही संस्था काय प्रिपेअर करत आहे, म्हणजे काय नेमकं त्यांनी ठरवलेलं आहे?
रेड स्वस्तिक सोसायटीने सुरुवातीला ॲम्ब्युलन्सेस सुरू केल्या होत्या, चाळीस ॲम्ब्युलन्सेस सुरू केल्या, ज्याच्यातनं अपघातग्रस्तांना मोठ्या प्रमाणात मदत देत होतो आम्ही. त्याच्यानंतर शिवालय म्हणून एक, तसं त्याला वृद्धाश्रम आम्ही कधीच म्हणत नाही, पण एक वयोवृद्धांसाठी आधार देण्याचं स्थान म्हणून आम्ही ही गोष्ट एक कल्याणच्या जवळ चौरे गावात सुरू केली होती. अडीच एकर जागा मिळाली होती, त्याच्यावर जवळजवळ एक आठ हजार स्क्वेअर फुटाचं बांधकाम आमच्याकडनं झालेलं आहे आणि आज तिथं चाळीसच्या वर लोकं ती सेवा घेत आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीनं ती सेवा घेत आहेत. त्यानंतर जे आमचं काम सुरू झालं, आत्ताचा तुमचा जो प्रश्न आहे त्याला संयुक्तिक काम सुरू झालं की नवीन नवीन मुलांना चांगल्या पद्धतीच्या कामात यावं, म्हणजे अगदी फक्त रेड स्वस्तिक सोसायटीचं असं काम नव्हे तर शासनाचं काम असू दे, I A S असू दे, I P S असू दे, एम पी एस सी असू दे, तर नागपूरमध्ये श्री भालसाहेबांनी त्यांचं गाव असल्यामुळे त्याच्या गावा त्यांच्या गावाजवळ त्यांनी एक सुंदर कल्पना मांडली आणि N T P S preparatory school, Nashikrao Tirpude preparatory school सुरू केली. आणि ही प्रिपरेटरी स्कूल या सगळ्या अशा नवतरुणांना खूप चांगल्या पद्धतीनं इथं प्रशिक्षण देतात. Military retired, police retired, I R S retired, I F S retired, forest असू दे, सगळ्या ह्या म्हणजे टॅक्सेशन असू दे, पोलिसांचं तर आहे, मिलिटरीमध्ये जाण्यासाठी ह्या सगळ्या कामाचं मोठं प्रशिक्षण केंद्र तिथं सुरू झालेलं आहे. आणि आज अखेर त्याच्यातनं जवळजवळ म्हणजे साडेसातशे विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि पन्नास जवळपास रिक्रूट झालेले आहेत मेन स्ट्रीममध्ये, गव्हर्मेंटमध्ये, आणि शंभरभर जवळजवळ बाहेर पण रिक्रूट झालेले आहेत. इतरही मंडळी आपापल्या दृष्टीनं काही व्यवसाय सुरू करून अगदी चांगल्या पद्धतीनं हा व्यवसाय चालू केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात <coughs> याचा बेनिफिट झालेला आहे. म्हणजे नवतरुणांसाठी ही गोष्ट आम्ही तशी केलेली.
काय सांगणार आहेत सर, आज रेड स्वस्तिक जी आहे ती कुठे कुठे अ, काम करत आहे आणि तुम्ही कुठून आलेले आहे?
नमस्कार, मी Santosh Rajguru, red Swastik society of India project director, Pune ब्रँचमधून मी येतो. पुणे ब्रँच ही red Swastik society of India all इंडियामध्ये काम करणाऱ्या ब्रँचपैकी एक ब्रँच आहे. आम्ही जगद्गुरू तुकाराम महाराज पालखी सोहळा, जो देहू ते पंढरपूर खूप मोठा आगळा वेगळा पालखी सोहळा असतो. किमान चार पाच लाख लोक पांडुरंगाच्या धाव घेऊन देहू ते पंढरपूर पालखीबरोबर दररोज पंचवीस तीस किलोमीटर चालत असतात. त्या वारीमध्ये red Swastik society of India या पुणे ब्रँचच्या वतीने किमान चार लाख रुपयाची मोफत औषधं गेल्या चोवीस वर्षापासून हे पुणे ब्रँच वारकऱ्यांना मोफत आरोग्यसेवा देत आहे. तीन ॲम्ब्युलन्स असतात, आमचा पंधराचा स्टाफ असतोय. या आम्हाला सेवेसाठी मोलाची मदत रेड स्वस्तिक सोसायटी ऑफ इंडियाचे founder, managing director, I P S अधिकारी retired doctor T S Bhal, red Swastik society of इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष लिज्जत पापड उद्योग समूहाचे एम डी सुरेश कोते साहेब, जॉईंट एम डी अशोक शिंदे साहेब, आमचे रेड स्वस्तिकचे चौगुले साहेब असतील, आमचे रेड स्वस्तिकचे गोरे साहेब असतील, रेड स्वस्तिक सोसायटी ऑफ इंडियाचे कार्यकारी अध्यक्ष भगवान राऊत साहेब असतील, दीप पाटील असतील, ही सर्व वरिष्ठ मंडळी जी आहे ते आम्हाला या पुणे ब्रँचला खूप मोठं मोलाचं सहकार्य करते. आम्ही पालखीबरोबर चलत असतो. सकाळी आठपासून आमची सेवा चालू होती ते दुपारी दीड वाजेपर्यंत आमचे तीन कॅम्प होत्यात. त्याच्यानंतरमध्ये एक तास रेस्ट घेतली जाते जेवणासाठी. नंतर तीनला आपला कॅम्प चालू झाल्यानंतर रात्री आठ वाजेपर्यंत आपण किमान तीन कॅम्प करतो दोन दोन तासाचे. जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी सेवा पुणे ब्रँचच्या वतीने वारकऱ्यांना केली जाते. त्याच्यामध्ये मग आम्ही गुडघे चोळून देतो, हातपाय चोळून देतो. काय जास्त पेशंट म्हणलं तर सर्दी, खोकला, ताप, घसा, कणकणी असे पेशंट असतात, त्याला एकदम औषधं सगळी स्टँडर्ड असतात. आणि त्या ठिकाणी जेवणानंतर सुद्धा एखाद्या दिंडीतनं आम्हाला काय आमच्या अशा दिंड्या जोडलेल्या आहेत की त्या दिंडीतसुद्धा जाऊन आम्ही काय दोनशे, चारशे, पाचशे लो हजार लोकांची दिंडी असती, त्या दिंडीमध्ये सेवा देण्याचं काम आम्ही करतो. आणि या कामासाठी आम्हाला ह्या ब्रँचला खूप मोलाचं मदत, सहकार्य राष्ट्रीय अध्यक्ष सुरेश कोते साहेब हे तीन चार लाख रुपयाची आम्हाला औषधं या ठिकाणी देतात. त्याच्यामुळं आम्हाला आमच्यामध्ये जे आम्ही जी सेवा करतो त्याच्यामध्ये सेवेमध्ये वारकऱ्यांची सेवा करणं म्हणजेच पांडुरंगाची सेवा करणं. आज हे धन्य मानून आम्ही जास्तीत जास्त वारकऱ्यांना red Swastik society of India या संस्थेमार्फत मोफत सेवा देण्याचं काम आम्ही करतो.
कोऑर्डिनेटर, महाराष्ट्र राज्य, रेड स्वस्तिक सोसायटी. आजकालच्या बदलत्या काल कालखंडामध्ये मोबाईल ॲडिक्शन हे खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. मुलं म्हणा, गृहिणी म्हणा, वयोवृद्धग्रस्त म्हणा, सर्वांना मोबाईलचा मोठ्या प्रमाणात ॲडिक्शन झालं आहे. रेड स्वस्तिक संस्था ही आरोग्यात काम करते. आरोग्यात काम करत असताना आमच्या लक्षात आलं का हे ॲडिक्शन दूर करण्यासाठी संस्थेने काही काम केलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही शाळेमध्ये अवेअरनेस कॅम्प घेतो. त्या कॅम्पमधनं आम्ही मुलांना मोबाईल ॲडिक्शनच्याबद्दल होणाऱ्या रोगाबद्दल आम्ही माहिती देतो आणि त्यांना त्यापासून लांब राहण्यासाठी त्यांनी स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी जॉईन करावी, सम समाजसेवेचं काम करावं, याच्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देतो.